श्री स्वामी समर्थ. आज उंबऱ्याचे पूजन बघणार आहोत. प्रथमतः उंबरा आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरा स्वच्छ पुसल्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन तयार करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून उंबऱ्यावर घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला उंबऱ्याभोवती रांगोळी काढून घ्यावयाची आहे. रांगोळी पूर्ण रांगोळी झाल्यानंतर आपल्याला उंबऱ्याची यथासांग अशी पूजा करायची आहे. या उंबऱ्याच्या पूजनामुळे आपल्याला आर्थिक भरभराट होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर काही कटकटी वगैरे चालत असतील तर त्यापासूनसुद्धा आपली शंभर टक्के मुक्तता होणार आहे. घरामध्ये ज्या कटकटी होतात त्यासुद्धा शांत होण्यासाठी याची मदत होत असते, कारण जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती सगळी उंबऱ्यामधून बा घरामध्ये येत असते आणि शंभर टक्के शांतता आपल्याला या गोष्टीतून लाभणार आहे. आता मी रांगोळी काढून झाल्यानंतर उंबऱ्याचं पूजन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये मी हळदी कुंकू वाहून, फुल अक्षदा वाहून उंबऱ्याचं पूजन करत आहे. दिवा दीप धूप लावून आपल्याला यथासांग पूजन करायचं आहे. अशा प्रकारे ही पूजा आपण अमावस्येला, पौर्णिमेला आणि इतर काही सणवार करू शकतो. अशा प्रकारे हे उंबऱ्याचं पूजन आहे. असंच आपण करावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.